नमस्कार मित्रो, कसे आहात? मजेत ना? मी B A Patil, ninety one property channel owner व आपला मित्र आजच्या एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, महाराष्ट्रातील सर्वात स्वस्त व आपल्या बजेटमधील क्ले टायटल शेतजमीन पाहण्यासाठी आत्ताच आमच्या नाईन्टी वन प्रॉपर्टी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आमच्या चॅनलवर जे नवनवीन शेतजमिनीचे व्हिडिओ येतील त्याची माहिती आपणास त्वरित मिळू शकेल. तसेच आपण आमच्या WhatsApp व टेलिग्राम ग्रुपला देखील जॉईन व्हा. या ग्रुपला जॉईन होण्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही या दोन्ही ग्रुपची लिंक दिली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपण आमच्या WhatsApp व टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हा, जेणेकरून आमच्या चॅनलवर जे नवीन नवीन शेतजमिनीचे व्हिडिओ येणार आहेत त्याचे अपडेट्स आपणास या ग्रुपद्वारे सात ते सात दिवस अगोदरच मिळून जाईल. चला तर मग मित्रो, आजच्या एपिसोडला आपण सुरुवात करूया व या प्लॉट्सबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेऊया. मित्र हो, आजची ही प्रॉपर्टी जिल्हा रत्नागिरी व महाराष्ट्रातील प्रसिद्ध पर्यटन स्थळ गणपतीपुळेपासून अवघ्या पाच ते सात मिनिटांच्या अंतरावर असणाऱ्या गावामध्ये विक्रीस ही प्रॉपर्टी उपलब्ध झाली आहे. मित्र हो, या प्लॉट्सचे या कलेक्टरने प्लॉटचे खास वैशिष्ट्य म्हणजे आपल्या या प्रत्येक प्लॉटला हे स्वतंत्र डिमार्केशन केले आहे. तसेच एक ते दीड फुटा इतके चेहऱ्याचे बांधकाम देखील जागा मालकाने प्रत्येक प्लॉटला केले आहे आणि प्रत्येक प्लॉटमध्ये आपणास चार ते पाच इतकी हापूस आंब्याची लागती झाडे देखील मित्र मिळणार आहे. आणि महत्त्वाची बाब म्हणजे आपल्या या कलेक्टरने प्लॉटपासून गणपतीपुळे हायवे हा देखील अवघ्या वॉकिंग डिस्टन्सवर आहे, म्हणजेच दीडशे ते दोनशे मीटर अंतरावर आहे. तसेच गणपतीपुळे बीच व गणपतीपुळे मंदिर देखील आपल्या कलेक्टर एन ए प्लॉटपासून अवघ्या पाच किलोमीटर अंतरावर आहे. तसेच आरेवारे बीच म्हणाल तर आरेवारे बीच देखील आपल्या या प्लॉट्सपासून अवघ्या पंधरा किलोमीटर अंतरावर असून मालगुंड बीच देखील आपल्या या जागेपासून या प्लॉट्सपासून अवघ्या दहा किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळे या ठिकाणी विकेंडला म्हणा किंवा उन्हाळ्यात, हिवाळ्यात, पावसाळ्यात या ठिकाणी गणपतीपुळे ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात पर्यटक येत असतात. समुद्राचा व समुद्रकिनाऱ्याचा आनंद लुटण्यासाठी व स्वयंभू गणपती गणेश मंदिराचे दर्शनासाठी भाविक व पर्यटक या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात येत असतात. त्यामुळे आपण या कलेक्ट एन ए प्लॉटमध्ये आपले सुंदर असे फार्म हाऊस म्हणा, रिसॉर्ट किंवा छोटे छोटे कॉटेजेस रूम्स बांधून देखील ते रूम्स आपण पर्यटकासाठी भाडेतत्वावर देऊन त्यातून देखील खूप चांगल्या प्रकारचे उत्पन्न मित्र कमवू शकता. मित्र, या कलेक्ट एन ए प्लॉट्समध्ये काही मोजकेच प्लॉट शिल्लक आहेत. सुरुवातीस आपणास अडीच गुंठे, पाऊण तीन गुंठे, तीन गुंठे व साडेतीन गुंठे अशा प्रकारे प्लॉट्स आता सद्यस्थितीत उपलब्ध आहेत. म्हणजेच आपणास तीन गुंठे प्लॉट्स विकत घ्यावे झाल्यास आपणास साडेसात लाखात हा संपूर्ण तीन गुंठ्याचा प्लॉट्स मिळणार आहे. या प्लॉटची किंमत ही अडीच लाख रुपये प्रति गुंठा इतकी सांगितली आहे, ती नॉन नेगोशिएबल किंमत आहे. मित्र, आपणास या प्लॉटबरोबर लाईट, पाणी याचे कनेक्शन देखील मिळणार असून चार ते पाच लागते आंब्याची झाडे देखील आपणास यामध्ये मिळणार आहे. त्यामुळे गणपतीपुळेजवळ आपल्या हक्काचा कलेक्ट एन ए प्लॉट विकत घेण्याचा सुवर्ण अवसर मित्र सोडू नका. त्वरित आमच्या नाईन्टी वन प्रॉपर्टी चॅनलशी संपर्क करा. या प्लॉटसाठी आपली साईट व्हिजिट बुक करा व हा प्लॉट्स पाहून हा प्लॉट आपणास आवडल्यास कोकणातील आपला हक्काचा फार्म हाऊस प्लॉट विकत घेऊन आपले फार्म हाऊस प्लॉट विकत घेण्याचे स्वप्न पूर्ण करा. मित्रहो, अतिशय सुंदर ठिकाणी व गणपतीपुळेसारख्या पर्यटनस्थळी आम्ही आपणास हे कलेक्ट एन ए प्लॉट्स विक्रीस उपलब्ध केले आहे, तेही खूपच कमी किमतीत, म्हणजे अडीच लाख रुपये प्रति गुंठा इतक्या दरात. मित्रहो, अडीच लाखात गणपतीपुळेमध्ये कलेक्ट एन ए प्लॉट्स आपणास कुठे एवढ्या कमी दरात शोधून देखील सापडणार नाही. तेव्हा या सुवर्णसंधीचा मित्रो नक्की फायदा घ्या. या प्लॉटसाठी नक्की भेट द्या व प्लॉट विकत घेऊन आपले कोकणातील फार्म हाऊस प्लॉट विकत घेण्याचे स्वप्न पूर्ण करा. मित्रो, महत्त्वाची बाब म्हणजे हे कलेक्ट एन ए प्लॉट्स आहे, नॉन ॲग्रिकल्चर प्लॉट्स आहेत. त्यामुळे आपणास हे प्लॉट्स विकत घेण्यासाठी कोणत्याही शेतकरी दाखल्याची गरज भासणार नाही किंवा आपणास महाराष्ट्रातील सातबाऱ्याची देखील गरज भासणार नाही, कारण कलेक्ट एन ए प्लॉट घेण्यासाठी आपणास शेतकरी असणे असे काही बंधनकारक नाही. त्यामुळे ज्या लोकांना फार्म हाऊस प्लॉट विकत घ्यायचा आहे त्यांच्यासाठी ही अतिशय सुवर्णसंधी आहे मित्रांनो. तेव्हा या प्लॉटला आपण नक्की भेट द्या. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.